हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. कारण 4 दिवस झाले मी ब्लॉगच काय बनवला नाही, 3 दिवस झाले बघा. कालचा ब्लॉग टाकला होता तो आज आधी शूट केलेला होता आणि 2-3 दिवस काही ब्लॉगच बनवला नाही. पाऊस येतोय भरपूर आणि समृद्धीला शाळेत मला घेऊन जावं लागतंय, त्यासाठी जायला आणायला बी लागतंय. आता बघा तिला शनिवार होता, बघा आता आली घरी. खिडकी उघड रे, पाऊस सारखा येतोय, खिडकी उघड ना, खिडकी उघड. पाऊस सारखा येतोय बघा, पावसाने काय सुचत नाही बघा. आता उघडले बघितलं बघा, सारखा पाऊस चालू आहे, नुसता पाऊस चालू आहे. परवा काल बी भरपूर पाऊस होता, आज पण आहे. आणि समृद्धीला आज होती सकाळची शाळा, म्हणजे सकाळ म्हणजे 1:30 ते नाही, 9 ते 1:30 शाळा होती. ही बघा आता आम्ही बसलो गॅलरीमध्ये, सारखाच पाऊस येतोय, पावसाने काय सुचत नाही. म्हणजे बघा खेळ चालला समृद्धीचा. आणि कपडे वाळ्या घालतात बाहेर, कपडे सगळी इथं घरात बाहेर बी कपडे आहेत, गॅलरीमध्ये कपडे जायचे बघा सगळी. आणि बघा श्रीषा, ए बाळा कुठं चढली हो बघा, काय करते का श्रीषा? श्री खेळायला लागली हो का, व्यायाम करते डंबेल्स, डंबेल वाऱ्याने श्रीषाची पॅन्ट बाळा नको राहू दे, श्रीषा काय ऐकत नाही बघा. बघा तिथं बघितलं का, तो तिथे गेली खेळायला, डंबेल्स घ्यायला लागली. श्रीषा चल इकडे या. आणि इकडे मला चल, डंबेल्सचा व्यायाम करायला लागली बघा श्रीषा. आणि ही समृद्धी चालला खेळ, आणि तुला अभ्यास पण घ्यायचा आहे. मी मगाशी तरी मला येईपर्यंत 2:30 वाजल्या होत्या, 1:30ला शाळा सुटली. पाऊस येत होता म्हणजे थोडा वेळ थांबलो आणि मला जायला थोडं लेट झालं, 1:30 वाजून गेल्या होत्या. मग ती लागली रडायला. सगळे मुलं गेली होती, 5-6 मुलं राहिली होती आणि मला तिशाला मी झोपवत बसली, त्याच्यामध्ये तिला न्यायचं नव्हतं म्हणून तिला झोपवलं. तिला झोपण्याचाच टायमिंग गेला, झोपवण्याचाच. झोका देऊन देऊन हात दुखायला लागला, पण ती काय झोप नाही, झोपली कशी तरी. आणि मग मी गेली, मग तिला घेऊन आली. तर थोडं जास्त पण लागली रडायला. तिथं तिला वाटलं लिहिलाच कोण आलं नाही, मग ती मला बघून जी रडायला लागली. आणि सकाळी तर इतकी अपघात झाली तिला घेऊन, समृद्धीला, समृद्धीने चपली बॅग घेतली बघा, मी काय तिच्या बॅग घेतली नव्हती सकाळी जाताना, श्रीषा माझ्यापाशी होती म्हणून. आणि मग काय झालं, गेलो अर्ध्या रस्त्यापर्यंत पाऊस यायला लागला. छत्री नेलती, छत्री उघडली, तर वारं सुटलं होतं, कधी इतकं वारं सुटलं होतं इतकं तो अजून बघा वारं सुटलं तर दाखवतो बघा, कपडे उडतात ते बघा वाऱ्याने झोका आहे का कपडे किती वाऱ्याने उडतात बघा. आज गॅलरी सुद्धा इतकं वारं येते. आणि मग छत्री घेऊन गेलो, तर श्रीषाला धरू का छत्री धरू, ती वारं येते हे समृद्धीचा हात पकडू तीच काय कळत नव्हतं. तर तसंच कसं तरी गेलो शाळेमध्ये, तिला सोडलं, परत आम्ही दोघी माघारी आलो. अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो, छत्रीच मोडली आमची, भिजलो पावसात. काय करायचं आता, छत्री वाऱ्याने छत्रीच राहिली, छत्रीच मोडली. गेल्या वर्षी छत्री होती, चांगली छत्री होती, मोठी होती ना, त्याच्यामुळे ते मोठ्या छत्रीला ती वारं सहन झालं ना, असं आलं ती वारं एकदम अशी छत्री मोडली, त्याच्या काड्या सगळ्या मोडल्या, 2-4 काड्या मोडल्या असतील एकदमच. हा मग ते बघा छत्री काय तरी आलो भिजत 10 मिनटं 5 मिनटात, हां 5 मिनटाच्या रस्त्यानं भिजत भिजत आलो मी श्रीषाला त्याच्या ओढणीने झाकून घेतली होती. आणि मग नंतर श्रीषाला आंघोळ वगैरे घातली, सकाळी लवकर गेलतो ना त्याच्यामुळे नंतर आल्यानंतर तिला आंघोळ वगैरे घातली. आणि मग बघा ती झोपली बघा थोड्या वेळ मग. आणि परत ना मग मी बाकीचं काम आवरून स्वयंपाकी करून त्यांना लाईट होती तर बाहेर झोपल्यात बाहेरच्या रूममध्ये, लाईट करून आल्या त्या. आणि मग मी हे बघा पत्रा वाजतोय, मग मी बोलते काय मला बघा श्रीषाचा कसा व्यायाम चाललाय है ना बाळा. अयो श्रीषा आमची काय करते ग, काय करते, व्यायाम करते, करा. लागाल हाताला. ओयो पाऊस आता आला का? काय करते तू, काय करते? गॅलरीमध्ये बसली. दीदी कुठे आहे? दीदी दीदी कुठे आहे ग? श्रीषा ए बाळा, दीदी कुठे आहे? दीदी दादा धर धर की मग घे घे, नको तुला झेपत नाही, राहू दे. छोटे आहे तो अजून, छोटे आहे तो श्री, है ना? लागल बघू इकडे बघ श्री. <laughs> किती कडकड कर. हे बघा श्रीषाने आमचं कॅरीबॅग खाली टाकून दिली का त्यातलं सामान, तर समृद्धी गेली खाली आणायला. श्रीषा बी नाही शाणी, कडकड करत असते. बाळा लागल नको, चल चला चला उदी देतो, उदी आली हो. चला मी स्वयंपाक वगैरे करून घेते, कारण लवकरच आज त्यांना नाईटला जायचंय.
मग लवकर स्वयंपाक करते. आणि दळण वगैरे आलं तर दळा पण लागते ना. काल पण म्हणजे संध्याकाळच्या पुढंच म्हणजे 5च्या पुढं दळण येते ते. तर बघू आता आलं तर दळीन, नाहीतर मग स्वयंपाक करून घेते. आणि बाकीचं बी काम आहे, 2-4 भांडी घासायला, भांडे घासून स्वयंपाक वगैरे करून घेते. समृद्धी आली, पोरगीच नाही छान श्रीषा काय ना काय करत असते खोड्यासारख्या. बघा इथं आल्या त्या. चला कसं वाटतं आपलं ब्लॉग व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा जाऊन. हे बघा आमची श्रीषा पडली का श्रीषा? हे बघा माझ्या उभा राहते हे का, ऐकतच नाही पुरी. कपडे वाळू घातले ते. चल इकडे या. कसं वाटतं आपले ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.